Shri Swami Samarth. Shri Swami Samarth मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या जीवनातील प्रश्न कसे सोडवायचे याविषयी स्वामींचा एक अनुभव सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Shri Swami Samarth. आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्याला दिवसभरामध्ये भरपूर काही प्रश्न आपल्याला येत असतात किंवा अशा काही वेळेस अशा प्रश्न आपल्या जीवनात निर्माण होत असतात की आपल्याला कळतच नाही की आपण काय करायचं. त्यावेळेस आपल्याला त्याच्यातनं बाहेर पडायचं असतं आणि आपल्याला मार्ग सापडत नाही. मग अशा वेळेस काय करायचं? माझे महाराज नेहमी म्हणतात, अरे तू फक्त प्रयत्न करत राहा, मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. सरळ वही घ्यायची, त्याचे कागद फाडून त्याच्या दोन चिठ्ठ्या तयार करायच्या. एका चिठ्ठीमध्ये आपले एक प्रश्न आणि दुसऱ्या चिठ्ठीमध्ये दुसरा प्रश्न होय किंवा नाही या शब्दात लिहायचा आणि चिठ्ठ्यांना घडी घालून सरळ आपल्या देवघरात जायचं किंवा मठात जायचं किंवा केंद्रात जायचं. तिथं महाराजांना मुजरा करायचा, दिवा लावून किंवा देवघरात असेल तर दिवा लावून धूपबत्ती लावून मुजरा करून आसन टाकून तिथं बसायचं. चिठ्ठ्या हातात घेऊन महाराजांना नमस्कार करायचा, प्रार्थना करायची की समर्था, मला काही कळतच नाही की मी याच्यातनं बाहेर कसे निघू, तुम्ही मला मार्ग दाखवा, तुम्ही जे दाखवाल तेच मी करेल, अशी प्रार्थना महाराजांना करायची आणि त्या चिठ्ठ्या त्यांच्या चरणाशी ठेवायच्या. महाराजांना प्रार्थना करायची, त्यांची एक माळ जप करायचा. त्यानंतर कपाळी थोडीशी धूपबत्ती लावून, विभूती लावून कपाळी मग महाराजांच्या चरणाच्या त्या चिठ्ठ्या उचलून एक त्याच्यातनं एकच उचलायची आणि उकलून बघायची. त्या चिठ्ठीमध्ये जे निघेल तेच आपण धरून चालायचं, म्हणजेच आपल्याला तेच करायचं आहे. आता त्याच्यात जर निघालं असेल की तू हे काम करू नको तर ते काम करायचं नाही, तिथं सोडून द्यायचं. आणि जर निघालं असेल की होय तू हे करू शकतो तर तेच घेऊन आपण आपल्या कार्याला लागायचं. हा अनुभव खूप एवढा मोठा आहे, याची एवढी प्रचिती आहे की तुम्ही याचा अनुभव स्वतःही घेऊ शकतात. तुम्ही एक वेळेस करून तर बघा आणि मग मला सांगा की ताई तुम्ही काय सांगत होत्या म्हणून. मला जेव्हा केव्हाही असे काही प्रश्न पडले तर नेहमी आम्ही असंच करत असतो आणि त्याच्यातनं महाराज नेहमी आम्हाला बाहेर काढत असतात.
खरंच खूप साधी आणि सोपी आणि सरळ सेवा आहे माझ्या महाराजांची. ते नेहमी म्हणत असतात, अरे वेडा, भीतोस कशाला, मी आहे ना तुझ्या पाठीशी, का घाबरतोस? तू फक्त तुझे नित्यकर्म करत राहा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. महाराजांचा हा शब्द मनाला एवढा धीर देतो की कितीही मोठं संकट आलं तरी आपण त्याला पार करून जातो, एवढी शक्ती या शब्दामध्ये असते. खरंच मी खूप भाग्यवान आहे की मला गुरु म्हणून माझे Swami मिळाले आणि मी त्यांच्या चरणाची दास झाले. तुम्हाला पण जर असे काही अनुभव आले असतील सेवेच्या माध्यमातून तर कमेंटमध्ये नक्की कळवा. Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. अशाच नवनवीन गोष्टींसाठी किंवा अनुभवांसाठी तुम्ही या पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. Shri Swami Samarth मित्रांनो.